यो जे मित्रांनो, हा नर आहे, त्याला बसून राहिले. जसं टायगरला केलंय तसं त्यांना अजून केलं नाही ट्रेन. टायगर लगेच येईल भाई. ये. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल आपला कबूतर होता कॉकटेल, तो आपण दिला होता मित्राकडे ठेवायला, तो रिटर्न आणलाय थोडे दिवसाआधी, तो पण तुम्हाला आज दाखवणार आहे. जर कोणाला पिल्लू पाहिजे असेल, म्हणजे पठ्ठा पाहिजे असेल कबुतराचा लहान पिल्लू, तर आपल्याकडे आहे आता. तर भरपूर मेसेज होते की मला पाहिजे मला पाहिजे, तर आता एक आहे आपल्याकडे. जर कुणाला पाहिजे असेल तर मेसेज करा. आणि प्राईज असणार जाईल फक्त हजार रुपये, जास्ती प्राईज नाही, कमीत कमी हजार रुपये. जर ट्रेन करून पाहिजे असेल तर दोन हजार रुपये मित्रांनो प्राईज असते, ती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण मी ट्रेन करून देणार नाही आता की, कारण की आपल्याला टाईमच नाही म्हणून आपण ट्रेन करून देत नाही कबूतर. तर पिल्लू आहे, कुणाला पाहिजे असेल तर सांगा. आणि आपली इकडे तीन कबूतर आहेत, आता मी दाखवतो. हे बघा, तुम्हाला दिसत असतील. या साईडला टायगर आणि हा नवीनवाला, हे तिघे पण आहेत ना. इथे आहे कॉकटेल. तर ज्या म्हणजे आपण टायगर जी लाल मांदी लावली आहे ती रोज येते आपल्या घरी, म्हणजे पत्रावरती असले, तिला पण आपण पकडणार आहे थोड्या दिवसात. बघूया भेटली तर चांगलं आहे, कारण की भेटत नाही लवकर, ती घाबरते मला. तर ती भेटली ना तर बघूया अजून एक कबूतर आणू आपण जोडी लावायला तिच्यासाठी, कारण की आता टायगरला तर हा पट्टा आहे, अजून हे लहान आहे, हे दोघांना एक साथ ठेवतो आपण आता. नाही या साईडला कॉकटेल आहे, हे बघा तुम्हाला दिसत आहे, चावतो मित्रांनो भरपूर तो. हे बघा, जर कोण नवीन असेल तर त्याला माहिती नसेल, आपण काय होतं, आपण ट्रेन केली होता, पण आता काय माहीत नाही ट्रेन आहे का नाही. दोन तीन दिवस झाले आपण आणलाय, तर त्याला पण बाहेर काढतो आणि यांना पण दोघांना बाहेर घेऊन जातोय. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भरपूर सारी मजा येणार आहे. आणि कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला let's go. हा यो येईल का? चावतो तो. तुला बहुत खतरनाक आहे. घबरा, हे तो गेला खालती. टायगर मित्रांनो, टायगर डायरेक्ट खालती आला घरातून.
काय ईशा.
तर आम्ही पण आता आलोय बाहेर. हे बघा, यांना सोडतो, सोड त्याला. ह्यो माहित नाही पळून पण जाईल, काय सांगता येत नाही कॉकटेलचं. तिघं पण खायला बी लागल्यात.
कॉकटेल काय वाटतं मित्रांनो? ट्रेनिंग म्हणजे जी मी पहिले दिली ती तशी आहे का माहीत नाही, कारण की दोनच दिवस झाले त्याला आणलं आपण कॉकटेलला. नाही बघा, म्हणजे आता मी ट्रेन तर करतच नाही, सोडूनच दिलात. पहिले तर भरपूर करायचं, जसं टायगरला केलंय तसं त्यांना अजून केलं नाही ट्रेन. टायगर लगेच येईल भाई. ये ते दोघं खायचं बघतात, काय बोलायचं आता ना. हा त्यांना उडून बघूया त्याला. पकड पकड भाई साहब. हा लई चावतो तो. हे बघ गवलाय. ये हा ये खालती बसता हातावर नाहीत मित्रांनो, घाबरतोय थोडा. आणि आपल्याला जायचं अजून गोठ्यावरती, तर जे गोठे तो गेला बघ टायगर त्याच्याकडे, त्या डोक्यावर बसेल. हे जा रे क्या तो बघा लहान मुलाच्या इथे गेलाय. तर मित्रांनो आपले जे गोठ्यावर कबूतर होती तीन आणली होती, म्हणजे चार आणलेली, एक पहिलेच गायब झालं, तीन होती, आता तिन्ही पण राहिली नाही. तर आपण झाले दोन तीन दिवस तर दोन नवीन कबूतर आणल्यात, ते पण आता बघायला जायचं गोठ्यावरती. त्यांना पण सोडले ना अजून, बांधून ठेवल्यात. तर चला तिथं पण जाऊ थोड्या वेळात. पहिले यांना इथे खाऊन दे. त्याचं काय जियांश चावला
बघ पकडून बघ एकदा.
पकडून दाखव मग. यो चॉकलेटवाला यो हा पकड.
चॉकलेटवाला.
घाबरत घाबरत यो या पकड. बघ त्याला बसून राहिले, घाबरतो ना. आलोय आपण गोठ्यावरती आणि कबूतर सोडलेली आहे तिथे दोन्ही पण.
साहिल शेठ आणि कुणाल शेठ. नाही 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 नाही, ओनली साहिल शेठ, अ, कुणाल शेठ पण आहे.
कुणाल कुठं सोड नाही तर ये ये जे तीन झाले पाच. कुणाल या सोडली का यांचं टेप टेप सोडले ना का? गहू घरात इथं होतं ना. अंश पकड, इसको नहीं हो उनको पकड.
लव घ्या कबूतर आहे आईच्या गावाने.
<laughs> तू त्याला कबूतर ना ग, काय बोलायचा.
अरे तुझ्या आईला पकड असते गे उरल्यावर पकडशील.
हार पकड ना, पकड़ तो बघ. अरे इस साइड से पकड़ना,
एक भी गया ना कबूतर.
तेरे पर आएगा नाम उनका. ये छोड़, हाँ छोड़. याला कसा करायचा याचा चिकन टेप ना सुटायला त्याला पकडू जाऊन तसं.
पुन्हा शेटला बोलू दे.
कुणा सर फॅन बंद कर कुणा जरा, नाही मॅटर होईल. हे रानटी आले, याला पकडता. हे रा इथे अंडा घेतली गे जोडीने अंड्यावर गौर. जे मित्रांनो हा नर आहे, कसा वाटतं सांगा. हे नवीन आणलेलं आहेत आपण, याला बांधलेलं आता सोडायचं आहे. काही दोन कबूतर आहेत उडानाची, काय पुढे गेली का माहिती. हो, इथं राहतात. दर
ज्याला चिकट मरले की काय बाबा करत असं
सुटत ना ग, दे मी स्वतः. तुम्हाला चिकन टेप कसं ना सोडताय? कशी आहे तर उडान घेतील का
ती कबुतरांना पाणी बसतं का ना रे?
कोण? चोवीस तास पाणी असतं आमच्या बाबा. आता दमलं ना
भरपूर तिघांचे एक एक वायकुशच्या आधी जलसी.
तुला मग आता सांगता कबूतर झाला नवीन.
नवीन कबूतर धरले याव नको.
तुझे मला दोन कबूतर गेली नाही. सोरा सोरली ना तर उरवायला लागतं याला. बोललो तर राग येतं मग.
हटके
कट. आत्ताच दोन नवीन आणला, उद्या दोन नवीन आणायचे अजून. या मित्रांनो सोडला ना तर पत्रावर पळाले.
तुम्हाला समजतं काय कबूतर कती माग
हो हे टायगर तिकडे उडं आले. एक खालते दोघांना पण सोडलेले आहेत. तो तो जा अंश जेवण जरा.
तर द्यावं
टायगर मग कुठे गेला भाई? नात खुला होता त्याचा, मग आम्हाला तो. चला
बोलतात डोंबिवलीकर बाजीगर.
कुठं
पाटणे
टायगर, चल घराल, लय फिरलास.
टायगर संडास करतो.
टॉपची गोष्ट.
आपण चालू आहे आता यो कबूतर द्यायला कॉकटेल ना पिल्लू आहे. जो पुन्हा पाहिजे असेल तर सांगा. तर आपण आणायला चाललोय नवीन कबूतर ना, एक मुक्ती आणायला चाललोय. तर चला जाऊया. हे बघा साहिल आहे आपल्यासोबत.
तर गाईज, कालचा ब्लॉग आपण एंड नव्हता केला, तर आज एंड करणार आहे. आणि आपण जो कॉकटेल होता तो दिलाय मित्रांनो, ठेवायला दिलाय, कारण की इथे होता पिंजऱ्यामध्ये भरपूर चावत होता माझ्या हातावरती, तर त्याला आपण देऊन टाकलाय. आणि एक नवीन कबूतर आणलाय, मुक्ती आहे. हे बघा, मोठा कबूतर आहे मुक्ती, नर आहे, तो आणलाय. पिल्लू पण आणणार होतो, पण पिल्लू मी नाही घेऊन आलो, कारण की मला टाईमच नाही भेटत कबूतर ट्रेन करायला पाहिजे तसं. जर कुणाला तो पिल्लू पाहिजे असेल तर मॅसेज करा इंस्टाग्रामवरती, नाही तर इथे कमेंट केलं तरी पण नंबर टाका तुमचं, मी कॉल करणार तुम्हाला. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर त्यावेळी नक्कीच घ्या. चांगला असा पिल्लू आहे, लगेच असा ट्रेन होणार. तर पाहिजे असेल तर नक्की सांगा. ना खालती दोघे जण आहेत, हे बघा, हा मुक्ती आहे, नर आहे मित्रांनो, घाबरतंय. तर दिसत असेल. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.